Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Korea open आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांचे यश. कोरिया येथील दोन हजार चोवीस चुंचेयान कोरिया ओपन आंतरराष्ट्रीय तायक्वांदो चॅम्पियनशिप आणि जागतिक तायक्वांदो कल्चरल एक्स्पो दोन हजार चोवीस अशा दोन चॅम्पियनशिपच्या स्पर्धेमध्ये कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांनी सहा पदकांची कमाई केली. J S T S R C Korea fest अंतर्गत दक्षिण कोरिया येथील आंतरराष्ट्रीय तायक्वांदो कार्यक्रमात दरवर्षी सहभाग घेते. यावर्षी या संस्थेच्या कोल्हापूर शाखेतील दोन विद्यार्थी नील भोसले आणि रानोजी माने यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत स्पायरिंग आणि पुमसे या दोन प्रकारामध्ये तीन सुवर्ण, दोन रौप्य, एक कांस्य पदकाची कमाई केली. नील भोसले हा एक सुवर्ण, एक रौप्य, एक कांस्य पदकांची कमाई केली, तर रानोजी माने याने दोन सुवर्ण आणि एक रौप्य असं पदक मिळवलं. कोल्हापूरचा संघ हा दक्षिण कोरिया येथील स्पर्धेत सहभागी होऊन भारताचे प्रतिनिधित्व केले. ही स्पर्धा दिनांक दहा जुलै ते तेवीस जुलै या दरम्यान दक्षिण कोरिया येथे संपन्न झाल्या. या दोघांना प्रशिक्षक अमोल भोसले, नवीन दवे आणि ग्रँडमास्टर निलेश जालनावाला यांचे मार्गदर्शन लाभले. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.